गाव तिथं एसटी हे ब्रीदवाक्य घेऊन एसटी महामंडळ राज्यात गेली 76 वर्ष प्रवाशांच्या सेवेत आहे. स्वस्तात सुरक्षित प्रवास म्हणून अजूनही एसटीला पहिली पसंती असते. केवळ 36 बेसफोर्ट बसच्या सहाय्यानं सुरू झालेला एसटीचा प्रवास आता 76व्या वर्षी 15,000 बसेसपर्यंत गेलाय. लालपरीच्या आजच्या वर्धापन दिनानिमित्त एसटीच्या वाटचालीवर एक दृष्टिक्षेप.
1 जून 1948 रोजी पुणे अहमदनगर या मार्गावर एसटीची पहिली बस धावली. त्यामुळे 1 जून हा एसटीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. आज लालपरीचा 76वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं आज एसटीच्या अनेक बस स्थानकांवर प्रवासी आणि कर्मचारी बांधवांना साखर पेढे वाटून शुभेच्छा देण्यात आल्या. Kolhapur मध्यवर्ती बसस्थानकात आज सुंदर रांगोळी रेखाटण्यात आली होती. पानाफुलांचं तोरण बांधलं होतं. सध्या एसटी महामंडळात 87,000 कर्मचारी आणि अधिकारी काम करतायत. सुरुवातीला 36 बसवर सुरू झालेली एसटीची वाटचाल विस्तारली आणि आता 76व्या वर्षात एसटी महामंडळाच्या ताफ्यात सुमारे 15,000 बसेस आहेत. राज्यातील 560 बस स्थानकावरून दररोज सरासरी 55 लाख प्रवाशांची वाहतूक केली जाते. 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी अशा घटकांना एसटीच्या तिकीट दरात 33% 100% सवलत दिली जाते. गेल्या 76 वर्षात एसटी अनेक संकटांवर मात करत राज्याच्या वाड्या वस्त्यांपासून आदिवासी पाड्यांपर्यंत धावत आहे. गणेशोत्सव, दिवाळी, आषाढी, कार्तिकी यात्रा अशा सणांच्या निमित्तानं एसटीच्या विशेष फेऱ्या होतात. त्यातून हजारो भाविकांची सोय केली जाते. शिवाय शालेय सहली, लग्न समारंभ, विविध शासकीय महोत्सव, मेळावे यासाठी सुद्धा एसटी सेवा देते.
आतापर्यंत आम्हाला प्रवासी वर्गाने खूप चांगला प्रतिसाद Kolhapur विभागात दिलेला आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रत्येक वेळेस गाड्या आल्या, त्याला प्रतिसाद खूप प्रवाशांनी चांगला दिला आहे. या अशाच पद्धतीने त्यांना चांगली सर्व्हिस देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि भविष्यात देखील त्यांना नवीन नवीन चांगल्या चांगल्या बसेस आणून सर्व मार्गांवरती कशा पद्धतीने आपल्याला चांगली सेवा देता येईल याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
एखादी दंगल किंवा आंदोलनात बऱ्याचदा एसटी बसेसची तोडफोड केली जाते, पण वास्तविक लालपरी म्हणजे अनेकांना सेवा देणारी प्रवास वाहिनी आहे. अशावेळी एसटीचं नुकसान म्हणजे आपलं नुकसान असतं. काळानुसार एसटी महामंडळातही रातराणी, निमआराम, आराम, वातानुकूलित आणि आता इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्यात. अनेक अडीअडचणी, अडथळे, आर्थिक संकटं यावर मात करत आजही राज्यात आणि राज्याबाहेर सुद्धा लालपरीचा अखंड प्रवास सुरू आहे.